Ahmednagar जिल्ह्यात दुचाकी वाहन चोरीचं प्रमाण वाढत असल्यानं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दुचाकी चोराबाबत तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार जिल्ह्यात चोरी गेलेल्या दुचाकी संदर्भात माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपास करून 3 दुचाकी चोरांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 10 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या असून त्यामध्ये 5 Bullet दुचाकी वाहनांचा देखील समावेश आहे. आज जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आल्हाट हा दुचाकी विक्री करण्यासाठी येणार असल्याची पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी अनिल आल्हाट यास अटक करून त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचे साथीदार हर्षद ताम्हाणे आणि निखिल घोडके या तिघांनी मिळून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी तिघांना अटक करून 12 लाख रुपयांच्या तब्बल 10 दुचाक्या हस्तगत केल्या आहेत.
Ahmednagar जिल्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेण्याकामी पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल फोलाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांच्या नेतृत्वामध्ये एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आज रोजी श्रीगोंदा येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आल्हाट हा मोटरसायकल विक्रीकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन त्याला श्रीगोंदा येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला अधिक विचारपूस करता त्याने आपले दोन साथीदार हर्षद तामाणे व निखिल घोडके यांच्या मदतीने विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं एकूण 10 मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 5 Bulletचा समावेश आहे.